गुढीपाडव्याच्या निमित्ताने हिंदू एकता आंदोलन सांगली जिल्ह्याच्या वतीने हिंदू मेळाव्याचं आयोजन कच्छी जैन भवन येथे करण्यात आलं होतं. या मेळाव्याचा शुभारंभ हरिभक्त परायण प्रसिद्ध उद्योगपती मनोहरभाई सारडा यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून केला. या मेळाव्यामध्ये कोल्हापूर, सांगली जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांच्या निवडी करण्यात आल्या. त्याचबरोबर लँड जिहाद उद्ध्वस्त करणाऱ्या भाजपा नेत्या नीताताई केळकर व धर्मांतर केलेल्यांना हिंदू धर्मात परत आणण्याचं कार्य केल्याबद्दल हिंदू धर्मरक्षक पुरस्कार मिळालेल्या श्री अभिमन्यू भोसले यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना हिंदू एकता आंदोलनाचे सातारा जिल्हा अध्यक्ष विक्रम पावसकर म्हणाले की, लव जिहाद विरोधात शहरी भागात जागृती झाली आहे, मात्र आता ग्रामीण भागातील मुलींवर लक्ष केलं जात आहे. आपल्याला पाकिस्तानची भीती नसून अंतर्गत शत्रूंची भीती आहे. सर्व धर्म समभाव म्हणत फिरणारेच शत्रू आहेत. भारत हे हिंदू राष्ट्र व्हावं यासाठी हिंदू एकता आंदोलनाच्या माध्यमातून प्रयत्न राहील. यावेळी बोलताना प्रदेशाध्यक्ष माजी आमदार नितीन शिंदे म्हणाले की, लव जिहादपासून हिंदू मुली वाचवण्याबरोबरच हिंदू धर्मियांचे ख्रिश्चन धर्मात होणारे मोठ्या प्रमाणात धर्मांतरापासून हिंदू धर्म वाचवण्यासाठी लव जिहाद व धर्मांतर विरोधी कायदा राज्यातल्या सरकारने तातडीने करावा असा ठराव या हिंदू एकता आंदोलनाच्या हिंदू मेळाव्यामध्ये करण्यात येतो. न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार विनापरवाना वापरण्यात येणारे मशिदीच्या वरील भोंगे बंद व्हायचे असतील तर हिंदूंनी आपापल्या मंदिरांवर स्पीकर लावले पाहिजेत, तरच मशिदीवरील भोंगे बंद होतील. यावेळी अध्यक्षस्थानावरून बोलताना मनोहर सारडा म्हणाले की, भगव्यासाठी आम्ही वाटेल ते करायला तयार आहोत. भगव्याचा अपमान आम्ही कदापि सहन करणार नाही. अयोध्येतील रामलल्लांच्या प्राणप्रतिष्ठापनाच्या दिवशी उपस्थित राहण्याचा मान देखील मला मिळाला. मी भाग्यवान आहे. सुरुवातीला प्रास्ताविक व स्वागत शहर जिल्हाध्यक्ष संजय जाधव यांनी केलं, तर आभार ग्रामीण जिल्हाध्यक्ष विष्णुपंत पाटील यांनी मानलं. यावेळी साताराचे हिंदू एकताचे चंद्रकांत जरांगे व भाजप नेता नीताताई केळकर यांनी देखील आपले मनोगत यावेळी व्यक्त केलं. यावेळी विनायकांना पावसकर, हिंदू एकताचे जिल्हा उपाध्यक्ष राजू जाधव, पैलवान विजय टोणे, ज्येष्ठ नेते दत्तात्रय भोकरे, शहराध्यक्ष सोमनाथ गोटखिंडे, प्रकाश चव्हाण, विभाग अध्यक्ष अनिरुद्ध कुंभार, अवधूत जाधव, ॲडव्होकेट स्वाती शिंदे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे विलास चौथाई, परशुराम चोरगे, नगरसेवक लक्ष्मण नवलाई, नगरसेविका गीतांजली ढोपे पाटील, नगरसेविका उर्मिला बेलवलकर, सुनीता इनामदार, सूरज मामा पवार, पंडितराव बोराडे, रावसाहेब खोसगे, श्रीकांतदादा शिंदे, गोपाळराव माने, विजय कडणे, सुरेश दोडिया, तानाजी शिंदे, वीर कुदळे, सुरेश शेळके, शुभम खोत यांच्यासह हिंदू एकता आंदोलनाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व हिंदू बंधू भगिनी मोठ्या संख्येने या हिंदू मेळाव्यास उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.